नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना मी याचे मेथीचे लाडू करून दाखवणार आहे. थंडीत पौष्टिक असे आहे आणि नाही भिजवणार आहे, दुधात नाही भिजवणार, नाही तुपात भिजवणार आणि कडू पण लागणार नाही, असे करून दाखवणार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला आपण बघूया साहित्य. आता हे गव्हाचं पीठ घेतलं आहे 500 ग्राम. हे आहे वेलची पावडर, ही सुंठ पावडर, हा डिंक 50 ग्राम आहे, 50 ग्राम मेथी, गूळ आहे 400 ग्राम, काजू आहेत 50 ग्राम, बदाम 50 ग्राम, हे हलीम 50 ग्राम, अळीव आणि खारीक पावडर आहे 50 ग्राम आणि हे 200 ग्राम तूप आहे आणि खोबरं पण आहे ना किसून घेतलं आहे मी 200 ग्राम आहे. आता मेथी ना जरा मी जरा गरम करून घेते. ही 50 ग्राम घेतली आहे, जास्त भाजणार नाही, थोडीशी गरम वाटायला म्हणून. ही मेथी आता मी गरम करून घेतली, जास्त भाजली नाही आहे. हे आता मी काढून घेते आणि मिक्सरला लावून घेते. आता मी हलीम भाजून घेते. हलीम पण तडतड तडतड असा आवाज येईल ना तेव्हा आपण भाजला समजायचं, जास्त भाजायचं नाही. हे आता तडतड तडतड आवाज येतोय, आता हलीम भाजलाय तर मी काढून घेते. हे आता मी बदाम भाजून घेते. मी बदाम सुकाच भाजणार कारण मिक्सरला लावायचे, पावडर बनवायचे आहे, मी सुकच भाजून घेणार आहे. काजू पण याच्यात टाकते मी. काजू बदाम पण आपले भाजून झाले, ते पण काढून घेऊया आणि आम्ही मिक्सरला लावणार आहे. ही खारीक पावडर आहे, खारीक पावडर ही मी मिक्सर लावून घेतली, मी घरीच बनवली आहे. ही जरा गरम करून घेते मी.
त्याच्या बिया काढून मिक्सरला लावले.
खारीक पावडर पण भाजून झाली आहे, हे आता मी काढून घेते. आता मी खोबरं भाजून घेते. हे तूप टाकते 2 चमचे आणि मंद आचेवर अगदी बारीक गॅस करून ना त्याला लालसर करून घेते मी.
खोबरं पण आपलं हे बघ चांगलं भाजले, कुरकुरीत असं आणि मस्त असं भाजलं ना की आपण किती दिवस तरी ठेवला ना तरी खराब होत नाही हा लाडू आपला. हे आता मी काढून घेते. आता मी ना डिंक भाजून घेते. मी थोडं थोडं तूप घालून घेते आधी. हे तूप तापवून दे जरा आणि थोडं थोडं असं घालायचं. आधी बघूया तापलं काय. तापलं नाही अजून, तापवून दे. तापलं की चांगलं भाजायचं. मी बघ आता डिंक भाजून घेते. थोडं थोडं टाकते आणि एकदम नाही टाकायचं, मग भाजत नाही, ते कच्चे राहतात. ते असे भाजले चांगले ना की दाताखाली आले काय होत नाही, नाही कच्चे राहिले तर मग दाताखाली येतात, कच्चे तसे लागतात. हे आता भाजले, फ्राय झाले, काढून घेते मी. अजून एकदा दाखवता, असे थोडे थोडे टाकायचे. असे सगळे मी आता भाजून घेते. तर डिंक पण माझा सगळा भाजून झाला आहे. थोडं थोडं भाजलं असं हे झालं ना की दाताखाली आलं तरी काय नाही. हे आता मी वाटीन मिक्सर लावणार नाही, वाटीन कुस्करून घेणार आहे. आता गव्हाचे पीठ मी भाजून घेणार आहे.
12 वाजता ठीक आहे. 12 वाजता.
हे पीठ मी आधी ना तूप घालणार नाही, नंतर घालणार. गरम चांगलं झाल्यावर थोडा 5 मिनटं असं मी परतून घेणार, त्याच्यानंतर तूप घालणार. मिनटं मी असं पलटी इकडे तिकडे करून घेतलं, ढवळून घेतलं. आता 5 मिनटात मी आता तूप घालणार. थोडं थोडं तूप घालून ना आपण भाजायचं आहे आता. आता असं मी भाजून घेणार आहे. थोडं थोडं घालायचं, जास्त घालायचं नाही आधी. आता हे गव्हाचं पीठ चांगलं खमंग भाजलं आहे, हे आता मी काढून घेते पराती. कलर पण बघा चेंज झाला आहे.
आता मी गूळ या करून घेते पातळ वितळून. असे काय पाणी बिणी टाकायचं नाही, फक्त तूपच टाकायचं. आणि पाक पण काय एक तारी दोन तारी काय पाक बनवायचा नाही, असं वितळलं की त्याच्यात टाकायचं. त्यांना गट्टे हेच आहे गट्टे असे, त्याच्यातून पावडर टाकते, त्याच्यामुळं तर कडू लागणार नाही. म्हणून तर ही प्रोसेस तर पहिली करायची, कारण हिच्या असं हे असं केलं ना की कडू लागणार नाही लाडू. म्हणून मी ही मेथीची पावडर आहे ना, मेथीची पावडर टाकली आहे ना ह्याच्यात. आता ही गरम चांगली होईपर्यंत मग चांगलं मेथी पण चांगली भाजेल, गूळ पण चांगला वितळेल. सगळ्यांना मिक्स करते मी. हलीम, हे खोबरं टाकलं आहे, हलीम आहे. ही सुंठ पावडर, ही वेलची पावडर, ही खारीक पावडर, आणि काजू बदामची पावडर. हे आता सगळं मिक्स करून घेते. हे असं मिक्स करून घेते मी सगळं. चालू केलं. याला गूळ पण चांगला वितळला आहे, चांगला बाहेरचा पण शिजला पण आहे आणि मेथी पावडर पण भाजली. ह्याच्यासाठी ते असं केलं ना की लाडू कडू लागणार नाही, म्हणून झटपट असं होतात. म्हणून मी मेथी भिजवली नाही, दुधात पण नाही, तुपात पण नाही, कुठल्या ह्याच्यात नाही. आता हे मिक्स करून सगळं घेऊ.
ते लाडू वळायचे. हे आता गरम आहे आणि हे टाकायचं झालं वाटतं, विसरली. हे जरा मी ना मिक्सरला लावले आहे. डिंक आहे, डिंक. एक मिनिट, हे टाकायला विसरली. आता मी असं हे करून टाकते बारीक चुरा करून. तुम्ही मिक्सर लावू शकता, असं काय नाही. आता मी ना हलीम हे काय ते डिंक टाकला नव्हता ना, तो मी आता वाटीने चिरडून घेतला, मिक्सरला लावला नाही. मी आता मिक्स करते याच्यात. विसरली होती मी, तर आता टाकला. तर गरम आहे ना, हात भाजतोय, तरी गरम काही झालेलं करते जरा हे. तर गरम आहे ना, तर असं करून घेते मी आणि थोडे लाडू घेते. हे आता मिक्स सगळं झालं आहे. डिंक पण चांगला मिक्स झाला. आता डिंक पण चांगला ना मिक्स झाला आहे. आता मी लाडू वळून घेते. तर गरम गरम आहे, पौष्टिक लाडू तयार. हे बघा असे गोल चांगला आला पाहिजे ना, असा लाडू. गरम गरम आवळ्याचे पटापट होतात. असा लाडू हे बघा असे करते.
असे मी लाडू ना सगळे बनवून घेते. आता लाडू माझे ना सगळे तयार झाले, बांधून आहेत. मेथीचे लाडू माझे तयार झाले आहेत. हे मेथीचे लाडू अगदी पौष्टिक अगदी आहे, थंडीच्या दिवसात एक खाल्लं तरी चांगला. आणि तुम्ही पण करून बघा. ही मेथीच्या लाडूची रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि अशी तुम्ही नवीन नवीन रेसिपी बनवत राहा. हे बघा, कशी दिसतात पण छान आहे, मस्त.